पूर्व भागातील तेलुगू भाषिक नाभिक समाजातर्फे कुलदैवत चिमटेश्वर यांचा रथोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला.
पूर्व भागातील तेलुगू भाषिक नाभिक समाजातर्फे कुलदैवत चिमटेश्वर यांचा रथोत्सव नागपंचमी रोजी मोठ्या भक्तिभावात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. कन्ना चौक नजीकच्या हनुमान मंदिर येथून चिमटेश्वर रथ मिरवणुकीचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी माजी आमदार शिवशरण पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अजय दासरी, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, अमोल शिंदे, विनायक कोंड्याल आदींची प्रमुख उपस्थिती होती. मिरवणुकीत एका सजवलेल्या वाहनावर भगवान चिमटेश्वर यांची मूर्ती ठेवण्यात आली होती. मिरवणुकीत टिपरी नृत्य आदी मंडळं सहभागी झाली होती. यामध्ये Vijetha dance academy, Arya two dance group, friends dance group, Chimteshwar groups आदी मंडळी तसंच समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. फिल्मी गाण्यांवर तरुणाई थिरकत होती. औद्योगिक बँक, जोडबसवण्णा चौक, पद्मशाली चौक, दत्तनगर, अशोक चौक, आम्रपाली चौक, वालचंद कॉलेज रोड, साईबाबा चौक मार्गे भगवान चिमटेश्वर मंदिराजवळ मिरवणुकीचा समारोप झाला. दरम्यान भगवान चिमटेश्वर मंदिरात पहाटेपासून विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. पहाटेपासून समाज बांधवांची दर्शनासाठी रीघ लागली होती. मिरवणूक मंदिराजवळ आल्यानंतर भक्तांना महाप्रसाद देण्यात आला. दरम्यान विणकर बगीचा इथं सिंगराल परिवारातर्फे भक्तांना प्रसाद देण्यात आला. यावेळी सोलापूर तेलुगू नाभिक ज्ञाती संस्थेचे ट्रस्टी अध्यक्ष चंद्रमौली तमनूर, समाज अध्यक्ष अनिल कोंडूर, युवक संघटना अध्यक्ष भास्कर तमनूर, उत्सव समिती अध्यक्ष राजेश तमनूर, रामलू जंपल, विठ्ठल सिंगराल, आनंद सिंगराल, अभयकुमार कांती, आनंद सिंगराल, गोपाल नडीगोटू, ओमप्रकाश सुरमपल्ली, अंजय्या जंपाल, प्रकाश शिंदे, पांडुरंग चौधरी आदींची उपस्थिती होती. तेलुगू भाषिक नाभिक शिवाय मराठी आणि कन्नड भाषिक बांधवसुद्धा मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सहभागी झाले होते. उत्सव यशस्वी करण्यासाठी विक्रम जंपाल, सतीश दुबक्का, पुंडलिक रासुमल, संजय कोंडूर, राजू रासकोंडा, अंबादास सामल, चंद्रकांत खोंडूर, श्रीनिवास वल्लोजी, भास्कर बोद्दुल आणि युवक संघटना, उत्सव समिती, ट्रस्टी, समाज पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.